महिमा संताचा नोहे हाताने महिमा
कळतो संताचा महिमा कळतो. जे संताच्या सहवासात राहते त्यांना सुद्धा कळत. हा अलौकिक महिमा आहे, न कळणारा सान्निध्यात राहणारा सुद्धा नाही. असे भगवान बाबाचे कितीतरी प्रसंग सांगता येते, महिमा कळाला नाही. नागापूर गाव आहे इथे एक, नागापूर मासापूर जवळजवळ नागापूर नावाचं गाव आहे. बघा कोणाच्या लक्षात असेल, इथे पिंपळनेरच्या पुढं नागापूर. आणि नागापूरला देवराव साळुंखे म्हणून एक पाटील, बाबाचे भक्त.
आणि बाबा गडावून हरिश्चंद्र पिंपरीला शिवरात्रीला सप्त्याला दरवर्षी येणार. वाटाणे त्यांची दिंडी, त्यांच्याबरोबर असलेला लवाजमा, पाच पन्नास माणसं, दोन चार माता मावल्या, तुळशीवाल्या, असं हे येत दरवर्षी येणार. आणि त्या नागामुळं नागपूरमध्ये देवराव पाटील त्या यायच्या वेळेसची पंगत स्वतः घालणार. बाबाली जीव घालायचे. आणि बाबा नेहमी यायचेच, पण शिवावर लोक यायचे. शिवा शिवापासून माता मावल्या, तुळशी, ते टाळकरी, झेंडे, इनकरी, मृदंग लावून मृदंग, श्रुती टाळ बाबाले मिरवत आणायचे. तिथं मारुतीच्या पाराजवळ बसल्याच्या नंतर ते पावली पिवली व्यवस्थित सगळे खेळायचे. बाबा एक दिवशी घरी जेवायला नेल्याच्या नंतर पण देवराव पाटलांना बाळ नव्हतं. बाबाचं जेवण झालं, मग घरातले सगळे दर्शन करायला आले. मग बाबांनी विचारलं, हे कोण आहे, ते कोण आहे, ते कोण आहे. ज्यावेळेस त्यांच्या पत्नी, देवराव पाटलाच्या पत्नी दर्शनाला आल्या, त्यावेळेस त्यांचा चेहरा जरा सुकलेला दिसला. त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती होतं की बाबांनी लोक मेलेले जिते केलेत, काय नो केलंय, कुठं पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली आहे. म्हणून माणसानं रडावा तर एक तर साधूपशी, नाहीतर देवापशी. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. आम्ही देवापाशी साधूपाशी जायला भेतो. आम्ही शेजारणीपाशी, शेजाऱ्यापाशी, गावातल्या कोणापाशी, ते लोक रडून ऐकतात, रडून, आणि बाहेर जाऊन हसून सांगतात, वाजलं ह्याच. एखाद्या माऊलीने आपल्या सुनाचं घरानं शेजारणी जवळ करा, ती उगा डोळ्याला पाणी आणून ऐकते आणि पुढे गेले की म्हणते, हिला सुनाने काल का नाही. देवराव पाटलाच्या मालकिनीच्या डोळ्याला पाणी आलं. बाबांनी विचारलं, आई साहेब, ही साधूचे लक्षण आहेत बघा. साधू कोणत्याही माऊलीला आईच म्हणतात, स्त्रीला. आता मी भगवान बाबा मी पाहिले नाहीत, पण माऊली दादा चाकरवाडीकर त्यांची सेवा घडली. त्यांनी ज्यावेळेस माझ्या डोक्यावर हात ठेवला का, त्याच्यामुळेच मी इथं तुमच्या पुढे उभा राहायच्या लायकीचा झालो. माऊली दादाकडे कोणीही आलं दर्शनाला, मुलगी येऊ, वयस्कर माता माऊल्या येऊ, तरुण येऊ, कोणी येऊ, त्यांनी आई साहेब म्हणावा. हे साधूचं लक्षण आहे. बाबांनी विचारलं, आई साहेब डोळ्याला पाणी आलंय. म्हणजे बाबा अजून माझी कूस उजवली नाही. बाबा म्हणले, नाता नारळ घे रे इकडं. एक नारळ घेतलं आणि पंचफळांना म्हणले आईला. त्या नारळाला हळद कुंकू लावलं. आई साहेबाला आधी हळद लावली, पुन्हा कुंकू लावलं. वटी करा म्हणले. काय बाबा कोणाला बोलायचे, देवाचा धावा करायचा आहे तो केला. आई साहेबाले म्हणले, हे वटीत नारळ घ्या आणि तुम्ही हा हा रामकृष्ण हरीचा जप करा. नारळ दिलं, जप करायला सांगितलं. माय बापू बाबा पिंपरीला गेले. पिंपरीचा कार्यक्रम पुन्हा गडावर गेले. दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस आले, देवराव पाटील स्वतः शिवापर्यंत बाबाले आणायला राजन बुवा सरा लावा जमा घेऊन बाबाचा पारावर बसिलो, लेझिम खेळणं होते, सगळा थाट केला. घरी ज्यावेळेस जेवायला नेलं, जेवण झाले आणि त्या आईसाहेबांनी एवढं एवढं दोन तीन महिन्याचं बाळ, दोन महिन्याचं बाबाच्या मांडीवर आणून ठेवलं. दोन महिन्याचं बाळ. म्हणले देवराव पाटील, पांडुरंग एवढ्या लवकर पावला तुम्हाला, अरे काय तुम्ही भाग्यवान आहेत, काय तुम्ही पण भाग्याचा उदय, अरे नशीबवान आहे तुम्ही, बाळ झालं. बाबा बाळ तुमचा प्रसाद आहे, पण नाव सुद्धा तुम्ही ठेवा म्हणून तुमच्या मांडीवर ठेवलंय. म्हणले नाव, याचं नाव सुदाम ठेवा, सुदाम. बाबाने नाव सुदाम ठेवलं. चला पटपट जाऊ. बाबा दरवर्षी यायचे, सुदामाला मांडीवर घ्यायचे, दरवर्षी यायचे, सुदामाला मांडीवर घ्यायचे. चार पाच वर्षाचं झाल्यावर तर बाळ बाबाच्या ताटात बसायला लागलं. कोणचं ते सुदाम बाबाचंही लाडकं झालं. ताटात बसायचं बाबा बरोबर, बाबा म्हणायचे बस आता आमचे महाराज ताटात बाळ घेते ना, आपल्या ताटात घेते आपण घेऊ. हे, आमच्या कॉलरला आम्ही एकदम नुसते हाय पायत, नुसते आम्हाला कोणाची दयाच नाही. बाबांनी ताटात घ्यावा. आठ नऊ वर्षाचं बाळ झालं आणि बाळाला बाबा यायच्या आधी चार दिवसांना ताप आला. माय बापू, सत्य घटना आहे. अजून सुद्धा ती व्यक्ती आता दोन हजार बाराला गेली. सत्य घटना आहे. त्या गावात गेलं तर त्यांचे कुटुंबीय सांगते. आणि बाबा यायच्या आधी दोन चार दिवसांना त्या सुदामला ताप आली. ताप आला, ताप भरपूर वाढला. आणि ज्या दिवशी बाबा गावात यायचे, बाबा शिवावर आले आणि बाळानं बाळगार झालं. आई आता नवसानं मागितलेलं बाळ आहे, एकुलतं एक बाळ आहे, आईची काय अवस्था असेल. आईनं अकांड तांडव एक केलं, भिंतीवर धडका घ्यायला लागले, काही करायला लागले. देवराव पाटील म्हणले, हे बघ, शास्त्राच्या विरोधात करणी करतो, पतीनं पत्नीचं दर्शन घ्यायचं नसतंय, पण मी तुझ्या पाया पडतो, आज साधू घराला आलेले आहेत, एवढे भगवान बाबा जेवून जाईस तर माझ्यासाठी बस, तुझ्या हात जोडतो मी. गावातल्या सगळ्या कुटुंबातल्या माणसाला सांगितलं, सगळ्याला विनंती आहे, बाबा घरी येऊन जेवून जाईस तर शांत राहा, तुम्हाला हात जोडतो. बाबाले कोणी आणायला बी गेलं नाही. बाबा आले, पारावर बसले, म्हणले लाला गाव जरा सुखसुकट वाटायला लागलं रे, कोणी आपल्याकडे आलंही नाही, कोणी आपल्या पुढे टाळे बी खेळा ना, कोणी आज पकवाज नाही, कोणी फुगड्या खेळणाऱ्या माऊल्या नाही, तुळशी नाही, काही नाही. झाले असं बाबा म्हणले काहीतरी काय करायचं आपल्याला. देवराव पाटलांनी तरी स्वयंपाक करायला लावला. बाळ उचललं, वरी वरची एक माडी होती, माडीवरच्या खोलीमध्ये खाली सतरंजी टाकली, बाळ टाकलं, त्याच्यावर एक लाल रंगाची शाल टाकली, बाळ झाकून टाकलं, बाहेरून कुलूप लावलं, कोणी जाते नाही मयाच्या पदरानं म्हणून. आणि खाली आले, सगळं स्वयंपाक फिपाक झाला, बाबाचं ते हरिपाठ झालं. हरिपाठ झाल्याच्या नंतर एक माणूस पाठवला, बाबाला जेवाय बोलवले म्हणले. सगळे आले, बाबा जेवाय बसले, सगळे टाळकरी त्यांचे ते दिंडीतले माणसं जेवायला बसले.
बाबा म्हणले, देवराव पाटील जरा कसं सुखसुपाटच झालंय, सगळे शांत शांतच झालंय, काय भानगड आहे, कोणी काय बोलतच नाही. माय बापो, आईसाहेब तिकडून भाकरी मोडून भाजी भरून देत होत्या. बाळाची आई बाबांनी विचारल्यावर माऊलीनं हातातल्या भाकरी ते ह्याच्यातली पळी फेकून दिली आणि बाबाच्या जवळ येऊन मोठ्या म्हणजे, बाबा तुम्ही दिलेला प्रसाद देव घेऊन गेला. म्हणले, पाहिलं नाही. जवळ आले, बाबाचे पाय धरले, म्हणजे बाबा माझं एकुलता एक सुदाम तुमच्या ताटात बसणारा निघून गेला हो. बाबाने हात काढला. बाबा म्हणले, आई कधी झालंय? म्हणजे दुपारी झालंय हो. देवराव पाटील बाळाचा मौत विधी कुठं केलाय? म्हणले. ते म्हणले केला नाही. मग वरच्या खोलीत आहे. बाबा ताटावरून उठले, लालाला बरोबर घेतलं, हातामध्ये एक तांब्याचा पाण्या घेतला, पाण्याचा तांब्या घेतला आणि लालाला सांगितलं तुळशीच्या मंजुळा घे. तुळशीच्या मंजुळा, लाला, बाबा, बाळाची आई आणि बाळाचे वडील. दरवाजा उघडला, बाबावर मध्ये गेले, त्याच्या अंगावर शा टाकलेली शाल बाबाने अशी सरकन ओढून घेतली. हळदीच्या उंड्यासारखं नऊ नऊ दहा वर्षाचं लेकरू असं पिवळं चुटूक पडलेलं होतं. माईनं तर ते बाळ बघितलं आणि बाबाच्या खाली पायाला मिठी मारली. म्हणजे बाबा आता काय जीवन जगायसारखं राहिलंय का? बाबा म्हणले, आई मी आलो ना, शांत राहा जरा, रडू नका. पाणी घेतलं, पाण्यामध्ये त्या तुळशीच्या मंजुळा खाली वरी खाली वरी खाली वरी, काय जप केला काय म्हणत होते मला माहीत नाही. तो जप केला आणि त्याच्यातलं पाणी त्याच्या अंगावर हळूहळू मंत्र म्हणून मंत्र म्हणून मंत्र म्हणून त्याच्यावर शिंपडायला सुरू केलं. बराच वेळ शिंपल्याच्या नंतर पुन्हा ते मायबाप हो ते बाळ थोडं थोडं अंग चोरायला लागलं, त्याच्या अंगावर काटा उभा राहायला लागला, काटा उभा राहायला लागला. काटा उभा राहिल्याच्या नंतर ते थोडं थोडं असं हातपाय वळवू लागलं आणि जरा पूर्ण सावध होण्याच्या अवस्थेत असतानाच बाबांनी सांगितलं, सुदाम उठ. नाही बापा, सुदाम उठून बसलं. सुदाम उठून बसलं, बाबाकडे बघितलं, बाबा कधी आला? नाही बापा, ते सुदाम उठून बसलं, सगळं झालं, पण त्या बाळाच्या आईने जे बाबाचे पाय धरले, ले बाबा मला देव कधी भेटला नाही, मी देव कधी बघितला नाही, पण माझ्यासाठी सर्व तुमचं वर्णन कशान करा, नोहे हा सामान्य महिमा
नोहे असामान्य महिमा संताचा.
हाती
नोहे हातीचा मुखी देवी, नोहे हातीचा मुखी देवी.
नोहे सामान्य
महिमा संताचा नव्हे हा सामान्य. महिमा संताचा नव्हे हा सामान्य. महिमा.